मेसेज पिसेज लाईक पिक तर काही दिसणार रे.
कोणी आलंच नाही.
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. सर्व मेसेज दिसत आहेत. या लाईव्हवर फटफट फटाफट फटाफट जॉईन व्हा. एक जण आलं, कोण आहे? स्वागत आहे सर्वांचं. कोण आहे एक जण? ते कोण होतं ते? लाईक करा, मेसेज करा. कोण आहे? लाईक करा. लाईक केली नसेल तर मेसेज करा. चॅनलवर जा, चॅनलला सपोर्ट करा. कारण आमचं एक चॅनल
टीव्हीच कंटेंट
रिव्यूज कंटेंटमुळे गेलेलं आहे. दुसरं चॅनल आहे शुभमचं, ते सा
आवाज आहे.
रिव्यूज कंटेंटमुळे गेलं.
चालूच आहे आवाज. स्वागत आहे सर्वांचं. लाईव्ह वर कोण कोण आहे? लाईक केली वाटायला तिघ जण आहेत. लाईक केली कैलास पवार. सहा जण आहेत टोटल.
याच्या अगोदर एक्सप्रेस कदम पाटील म्हणून आणखी चॅनल आहे, साडेसहा हजार सबस्क्रायबर आहेत. पण ते चॅनल मोनिटाईज झाल्याच्या नंतर एक रुपयाची कमाई झाली नाही त्या चॅनलवर, रिव्यूज कंटेंटमध्ये गेलं. त्यासाठी या चॅनलला सपोर्ट करा आणि पुढे घेऊन चला.
कैलास पवार
तुमच्या चॅनलवर मराठी ॲक्टर आला होता का?
मराठी हो म्हणा.
कोणाला
आलते आलते.
चॅनलवर मराठी होता का?
तेव्हा मालिकेसाठी.
हा हा हा. तर दुसरं एक चॅनल आहे सुरेश कदम पाटील म्हणून, ते चॅनल रिव्यूज कंटेंटमध्ये गेलं मोनिटाईज होऊन. तर या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. पूजा कुमारी welcome, स्वागत आहे.
कोणता ऍक्टर आला होता? काय ऍक्टरचं काय नाव माहित नाही माझ्या. ते ऍक्टर काय की त्या ऍक्टरने काय की सखा माझा पांडुरंग या मालिकेमध्ये काम केलेलं आहे. सखा माझा पांडुरंग. सदैव तुमचा.
सदैव तुमच्याच तुमचा हा कैलास दादा आले. कैलास दादाचा चांगला सपोर्ट आहे. आणि माईक आपला जरा लेकरानं तोडला भाषानं, त्याच्यामुळं आज माईक नाही. ते जवळपास चार साडेचारशे रुपयाचा माईक होता, त्यानं तोडला आज खेळता खेळता, त्याच्यामुळं फॅनचा वगैरे फॅनचा ते आवाज ओढत आहे. किती लाईक झाल्या? किती जण आहेत? सात जण आहेत, तर एकच लाईक आहे मित्रांनो.
सात जण आहेत, एकच आहे.
लाईकला पैसे लागत नाही, सर्वांनी सातला सात लाईक करून टाका. सात जण है लाईव्ह पे, सातों को सात लाईक करो.
सात सात.
फटाफट फटाफट खटाखट लाईक करा. लाईकला काय पैसे लागत नाही. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण साडेसहा हजारावर चॅनल जाऊन वॉच टाइम कंप्लीट होऊन ज्यावेळेस डॉलर बनतात आणि चॅनल रिव्यूज कंटेंट येते, त्याला कळते त्या चॅनलला किती दोन वर्षाची मेहनत होती त्या चॅनलवर, तर ते चॅनल गेलेलं आहे. तर या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, मेसेज करा. कैलास दादा आहे तर डबल टॅप करा, लाईक होऊन जाईल. स्क्रीनवर डबल टॅप करा.
पूजा कुमारी. इन्स्टा I ला फॉलो करा.
पूजा कुमारीनं मेसेज डिलीट केला. किती जण आहेत आता? चौघ जण आहेत.
चौघ जण.
लाईक करा, लाईकला काय पैसे लागत नाहीत, सर्वांनी लाईक करा. मेसेज काय अडकलीत काय? समुदाय नियंत्रण सुरू आहे.
यायले की मेसेज.
मेसेज आले सर्व मेसेज.
किती जण आहेत? चौघ जण आहेत.
चौघ जण आहे ते चौघाला चौघ लाईक करा, मेसेज करा, सपोर्ट करा. नवीन नाही तरी याचे हजार सबस्क्रायबरच्या समोर गेले हे. पण आता आहे वॉच टाइमची गरज. तुमचा सपोर्ट राहिला, लाईव्हला सगळेजण राहिले कंटिन्यू, तर वॉच टाइम पण लवकर होईल.
चौघ जण आहेत, लाईक करून टाका सर्वांनी.
चॅनलवर जा, व्हिडिओ पहा. कैलास दादा, रामदादा लाईव्ह घेणं आले वाटायला आता. अलीकडे पुढे जा, अशी घे खुर्ची. रामदादा लाईव्ह घेणं आलेत वाटायला आता. रामदादा दिसणार.
सहा जण आहेत,
सहा जण आहेत टोटल लाईव्ह वर.
एकच लाईक आहे.
एकच लाईक आहे मित्रांनो, लाईकला पैसे लागत नाहीत, लाईक करा.
मेसेज करा, चॅट करा, बोला. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे सर्वांचं.
आज कोण आलं नाही.
एम एच आदी एफ एफ
माकडा भांडा आहे काय?
हा
माकडा पोरा थोबाड कसला आहे? माकडा पोरा कोण रे?
कोण आहे?
<laughs> माकडा आहे का पोरग?
आरती होय कोणती तरी.
काचे आरतीन फिरती अरे फेक आयडी असतात ते, काही बोलतात, येतात जातात. खूप जण राहतात असे येणार.
दोघ जण आहेत.
माकडासारखाच आहे पुराच थोबाड, पाहिलं का? काळा आहे. <laughs> अब दाखव ते चॅनल चॅनल त्याचे ते असे किती घेतात की हजार रुपये. तोंड घेऊन काय पुढे बसला आमच्या. हा हो.
लाईव्ह जाय बाबा तू, तू लाईव्ह जाय बाबा.
<laughs>
त्या ऍक्टरचं नाव काय आहे आणि मालिकेचं नाव काय? ऍक्टरचं काय नाव माहित नाही मला. माझ्या त्या मालिकेचं नाव काय की आपलं सखा माझा पांडुरंग. सन मराठीवर चॅनल, सन मराठी चॅनलवर आहे सखा माझा पांडुरंग या मालिकेमध्ये काम केलेले आहे.
ते मोबाईल बदल लागते. पोरग चांगलं आहे, देखणं आहे, मोबाईल बरोबर नाही त्याची क्लिअरिटी, मोबाईलची क्लिअरिटी बदल लागते. ते तुम्ही सपोर्ट करा, मग ते मोबाईल बदलू आपण.
चौघ जण आहेत टोटल.
मग पोरग माकडासारखं दिसणार, हिरो सारखं दिसते. माकड तोंडाला होणे काय म्हण.
माकड तोंडाला डोळे लय मोठे आहे.
हा, डोळे लय मोठे आहेत ते स्पष्ट पाहायला तुम्हाला. तुमचं चॅनल आता किती मोठे डोळे केले.
नाही नाही, ते म्हणजे लोकांना काय तोंड दिसू नाही म्हणून ते डीपी सुद्धा ठेवणार नाही कोण होय.
नाही काय डोळे कसे आता मोठे आता की.
त्या मालिकेचं कुठलं पात्र आहे त्याचं ते पण मला माहित नाही. फक्त त्या काय दिवशी काय की
Gaurav, how are you? How are you म्हणजे काय इंग्लिश मध्ये?
I fine fine. एका दिवशी काय की माझ्या लाईव्ह वर आलते ते मालिकेतला ऍक्टर आणि बोलले की बाबा मालिकेमध्ये येत जा, बघत जा माझी मालिका.
मी कोणाला काय
ग कोणत्या जातीचे आहेत?
पाटील आहे, पाटील,
ते लाईव्ह वर येऊन म्हणले की बाबा माझ्या आपल्या मालिकेला बघत जा, चांगली मालिका आहे असं येऊन बोलून गेले दोन गोष्टी.
मराठा पाटील.
मालिकेमध्ये कोणतं पात्र आहे त्याचं ते काय सांगितलं नाही, फक्त मालिक.
तू कोणत्या जातीचा आहेस? त्याचा जातीचा काय संबंध आहे? Subscriber done. Gaurav
Gaurav Verma
subscribe done. I am I am काय म्हणते?
एक जण आहेत. I am American boy.
American boy, I am Indian boy. Patil
अरे गौरव वर्मा विलेज आपलं व्लॉग्स. फ्री फायर खेळतेस?
free fire खेळते.
नाही नाही. Gaurav Verma blogs good morning. नाही नाही, गुड नाईट, रात्र झाली आहे.
गुड नाईट, शुभरात्री.
गुड मॉर्निंग नाही, गुड नाईट.
करा या लाईव्ह मध्ये वॉच टाइम कम्प्लीट करा. उद्या माईक करून आज माईक लेकरानं तोडला, पाचशे रुपयाला माईक होता, लेकरानं तोडला. फक्त वॉच टाइम राहिला आता, झालं, सबस्क्रायबर झाले, सगळं झालं. हे दुसरं चॅनल आहे, फटाफट लाईक करा.
दोन लाईक झाले आहेत, एक सबस्क्रायबर डन झाले आहे. I am American boy.
Indian boy. ये काय है? जिंदगी ने माँ बाप के लिए काय?
माँ बाप की सेवा कोई अपना नहीं होता, टूट जाए ख्वाब से अब सपना पूरा नहीं होता. जिंदगी भर पूजा करना तुम माँ बाप की, क्योंकि माँ बाप से बड़ा भगवान नहीं होता.
ठीक है,
वा वा वा, काय भारी दिलेलं आहे दादाने.
राईट, you R right. खरं आहे दादा तुमचं, खरं आहे. त्याच्यामुळं मायबापाची सेवा जर केली तर कुठं देवाला जायची गरज नाही, काय नाही.
अमेरिका.
तुमचे मायबापाची सेवा करणार गेली आणि चालले कुठं देवाला, देव पण पावत नाही, देव पण पावणार नाही आई वडिलाची जर सेवा करणार गेले तर. कशाला जातो दूर आणि इथंच आहे पंढरपूर.
खरंच आहे हो खरं.
काळी मैना हाय.
काळी मैना दिसतेस तरुण.
नाही, काळी मैना चॅनलच नाव आहे.
चॅनल आहे का?
हम्म, हाय.
लाईक करा बरं फटाफट. काळी मैना, गोरी मैना, हिरवी मैना, पिवळी मैना, कोणती मैना राहू द्या, तिघ जण आहेत.
काळी मैना. दोघ जण आहे टोटल.
लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. काळ्या पोराला, मोठ्या डोळ्याचा आहे, माकड तोंड्या.
तिघ जण आहे. काळी मैना. कोरोना कोरोना हमसे दूर ही रहो ना.
लाईक काय?
आम्ही करणार, करू नका बरं तुमच्या मनात.
लाईक हमी करना. लाईक करू नका तुम्ही, लाईव्ह वर राहिल्या तरी बस झाल्या हो. लाईक करना गेले तर करना गेले.
काळी मैना बोल कितवी आहात?
काळी मैना
मी आता नववी मध्ये आहो.
नववीला आहे, आता दहावीला जाते. दहावी झालं की काय करतो
काय करता पुढे बघू द्या.
पाहू. तर तुम्ही काय नाही त्याला काय म्हणायचं, हा सजेशन का सजेशन, काय करावं काय नाही, शाळा शिकावं का काय करावं, शेतात करावं.
सजेशन द्या, सजेशन द्या. किती आहेत किती आहेत? तिघ जण आहेत, दोनच लाईव्ह आहेत, दोनच लाईक आहेत.
लाईक करा फटाफट. लाईक केल्याशिवाय हे वाटत नाही.
काळी मैना दिसतीस तरू. मी लाईक सो थोडा वलना देखते. आता बघना व्हिडिओ. <laughs> आता बघना व्हिडिओ.
बघ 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 सखे
बघ बघ अग सखे कस गुरु गुरु वाजतय, गुबू गुबू वाजतय.
गुबू गुबू असते. बघ बघ
जय भीम दादा, जय भीम, जय भीम.
बघ बघ सखे. काय मला येणार, मी अगोदर लय व्हिडिओ करायचा.
धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. पाच लाईक डन झाले आहेत आपल्या.
आपल्या सुरेश कदम पाटील चॅनलवर जाऊन पाहणार, फुल लाईक करायचा, व्हिडिओ करायचा, एन्जॉय करायचा.
काळी मैना थोडी वर सकाळी साली बाय बाय का
इंस्टाग्रामवर आपले बारा के सबस्क्रायबर फॉलोअर्स आहेत, फेसबुकला दहा के,
साली bye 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 hi fi bye bye
आता यूट्यूबला राडा. Hi fi bye bye, hi fi bye bye म्हणजे
hi bye bye.
करा करा बरं, लाट लाईक करा फटाफट फटाफट.
अरे लाईक काढून घेतली का? पाच झाले ते एकच लाईक आहे आपल्या, चारच लाईक ठेवल्या.
आणि लाईव्हवर एक जणच आहे, या फटाफट लाईव्हवर या फटाफट लाईक.
I am waiting.
You are message करिंग and I am पडिंग. अग बघ बघ सके अग बघ बघ.
हम्म.
जेवण झाले. बरं दादा, आमचे पण जेवण झाले आहे. उद्या का
उद्या लाईव्हला ये मला.
सकाळी. बरं बरं, या या. I am का होय ऑरिंग सेटिंग. का क्या का क्या भाऊ का का भाऊ?
काय कोण? तात्या भाऊ welcome, स्वागत. माझं दुसरं एक चॅनल आहे सुरेश कदम पाटील म्हणून, साडेसहा हजार सबस्क्रायबर आहेत त्याच्यावर. ते चॅनल मोनिटायझेशन होऊन रिव्यूज कंटेंटमध्ये आल्याबद्दल हे चॅनल चालू केलं आणि त्याच्यावर व्हिडिओ अपलोड करणं पण बंद केलं.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
दोन वर्षाची मेहनत त्या चॅनलची गेली. नंतर हे आता शुभमनं मुलानं चॅनल चालू केलं.
दादा नाही, दीदी आहो. बरं बरं दीदी. दादा नाही, दीदी आहो.
कोण wiring setting up N M up I M wiring setting. यावेळी एक ते रिव्यूज कंटेंटमध्ये गेलं ते चॅनल, मोनिटायझेशन झालं तर डॉलर बनू लागले पैसे, पण ते रिव्ह्यू नंतर रिव्यूज कंटेंटमध्ये गेलं. पूर्ण व्हिडिओ माझेच होते, फक्त एक एका मिनिटाचा व्हिडिओ ते आलं माझ्या लक्षात, रिव्यूज कंटेंटमध्ये आलं. तर माझ्या स्वतःच्याच व्हिडिओला चांगले व्ह्यू येऊ लागले, तीन हजार चार हजार. नंतर थोडे गलतीमुळे ते रिव्यूज कंटेंटमध्ये गेलं.
बोला, मेसेज करा, चॅट करा. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे सर्वांचं.
दादा नाही, मी दीदी आहे. भाषा कोणती आहे ते नाव चॅनलचं? इंग्लिशच आहे काय?
इंग्लिश.
पूजा पूजा स्टार होय वाटायला. हा, पूजा स्टार.
हो, पूजा स्टार.
पाच लाईक आहे का? खटाखट लाईक करा फटाफट. इकडे काय कोणीच नाही इकडे.
कैलास पवार, कैलास पवार.
पहिल्याच दादा डबल आले वाटायला जाऊन.
किती जण आहेत आता? एकच जण आहे आणि पाच like.
हम्म या लाईव्ह वर या फटाफट.
I am you are waiting, I am waiting. जल्दी से मैसेज करो, हम बातें.
दोन ते तीन दिवस झाले लाईव्ह चालू केली. एक दिवस लाईव्हला चांगले व्ह्यू आले, ते चार साडेचार हजार व्ह्यू आले. नंतर व्ह्यूज दबले लाईव्हचे, नंतर लाईव्हच घेतली नाही. चारशे पाचशे येऊ लागले. पुरा
तुझ्या सरकार असं हा यो. बरं बरं ताई, तुमची आयडी आहे का?
चॅनल
चॅनल आहे का तुमचं युट्यूबला?
चॅनल असेल तर एखाद्या व्हिडिओवर कमेंट करा, चॅनलला भेट दिल्या जाईल.
सपोर्ट केल्या जाईल. तुमचं जर चॅनल असलं, एवढे लाईव्हला आले त्याच्यापैकी, तर व्हिडिओवर जा, व्हिडिओ पहा आणि कमेंट करा.
आपण तुमच्या आयडीवर जाऊन तुम्हाला पण सपोर्ट करू.
नाही चॅनल ठीक आहे, मग पहा आमचे व्हिडिओ, लाईव्हला येत जा, सपोर्ट करत जा. दोघं जण आहेत लाईव्हवर, फटाफट लाईक करा. सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा, चॅनलवर जा, शॉर्ट व्हिडिओ पहा, लॉंग व्हिडिओ पहा, लाईव्ह व्हिडिओ पहा आणि लवकरच चॅनल मोनिटाईज करा.
सोम जाधव नमस्कार. सोम जाधव दादा.
सोम जाधव भाऊ नमस्कार, welcome, स्वागतम.
सोमा लाईक डन, धन्यवाद.
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद भाऊ.
आता किती दोघच जण आहेत.
दोघंच जण आहेत कारण या चॅनलला तरी आता सपोर्ट करून पुढे घेऊन चला. एक गेलं चॅनल, चला विषय त्याचा क्लोज.
क्लोज.
त्याला सर्वांनी सपोर्ट करा आणि याच्यामध्ये काहीच रियूज कंटेंट येणार नाही, सर्व ओरिजिनल कंटेंट आहे. सक्सेस कुठेतरी माणसाचा असतेच. एक चॅनलला रियूज कंटेंट साडे हजार साडेसहा हजाराचं चॅनल रियूज कंटेंटमध्ये गेल्यामुळं तिथं थांबलो नाही आणि थांबून बसणार नाही. प्रयत्न केल्यानं काही ना फळ भेटणार. त्याचं दुसरं चॅनल काढलंय, आज एक हजार सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले.
तिघ जण आहेत, सर्वांनी लाईक करून टाका.
ते चॅनल जरी रियूज कंटेंट केलं तर हे पाहिजे, दुसऱ्या चॅनलला दोनच महिने झाला, दोन महिन्यात तुमचा सपोर्ट राहिला, बाराशे सबस्क्रायबर पण
कुटाना आहो, कुटाना आहो.
कुटाणा हो तेच आहे. सब केले आहे तुम्हाला मी.
सब केले आहे तुम्हाला मी. हा, सबस्क्राईब सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद चॅनलला.
तुमचं चॅनल असेल तर सोबत जाऊन एखाद्या व्हिडिओवर कमेंट करा, बॅकमध्ये सपोर्ट केले जाईल. चॅनल जर असेल तर एखाद्या व्हिडिओला कमेंट करा, चॅनलला भेट दिल्या जाईल तुमच्याकडे जरूर, शंभर टक्के.
इतके दिवस लाईव्ह घेण्याचा घेतली नाही म्हणजे त्याचं कारण म्हणजे पेपर चालू आहे शाळेमध्ये, याच्यासाठी आले की लवकर झोपी जायचं आणि झोपी गेली की सकाळी लवकर शाळेला जायचं.
हा, आता याचे पेपर चालू आहेत त्याच्यामुळे लाईन.
माझं चॅनल आहे.
मग चॅनल असेल तर एखाद्या व्हिडिओला कमेंट करा, बॅक सपोर्ट केला जाईल, चॅनलला तुमच्या भेट दिली जाईल. त्या
सबस्क्रायबर किती आहेत दादा तुमचे?
कमेंट करा, म्हणजे कमेंट कमेंटला धरून माईक तोडला नाही तर माईक राहिला काय आमचा स्पष्ट आवाज येतो, नाहीतर आता फॅनचा आवाज इकडला तिकडला शोर घेतो, आवाज क्लिअर येत नाही. केले कमेंट, हा कमेंट, त्या कमेंटला धरून चॅनलवर जाऊ.
केली कमेंट, बरं धन्यवाद दादा. किती दोघं जण आहेत. धन्यवाद कमेंट केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल.
बोला, मेसेज करा, चॅट करा सर्वांनी. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे सर्वांचं. मी असंच टाइमपास चालू केलं आहे चॅनल. बरं दादा, काय नाही, तुम्हाला पण सपोर्ट करू. आपण असंच इंस्टाला पण टाइमपास साठीच आपलं चॅनल उघडलं होतं, I D उघडली होती इंस्टावर आहे. आणि बघता बघता असेच म्हणजे कोणते देवाचे ते व्हिडिओ टाकत गेलो आणि आता त्या आय डीवर काय की बारा हजार दोनशे फॉलोअर झाले आहेत. सी सी वरती बसून काही ड्यूट करत का खाली, ड्युटी करता का या खाली? सी सी वर बसून काही ड्युटी करता का या खाली? नाही नाही, ड्युटी नाही, काही नाही, घरी या, घरी यावं बसून आता सध्या. आपण कुठून दादा? आपण कोण्या गाव? शुभम तसा तू करामती आहेस चांगला. बरं दादा, किती जण आहेत? तिघ जण आहेत टोटल. टाइमपास कसा तरी करावा लागला आता, म्हणजे वॉच टाइम वॉच टाइम राहिला बराच. काय मला तर वाटणार गेली, गॅरंटी नाही गेली वॉच टाइम होईल आपला. मी सांगलीचा, तू शुभम? मी इकडे हिमायतनगर, नांदेड जिल्ह्यात.
नांदेड, सांगली, सातारा.
ते व्ह्यूज तरी शॉर्ट्सचे व्ह्यूज नव्वद दिवसामध्ये किती बघ तीस लाख व्ह्यूज ते तरी होतील वाटायला. मात्र हे काय वॉच टाइम काय गॅरंटी नाही गेली वॉच टाइमची. हा सांगली सातारा. बर बर दादा. चिक्या शुभम बाळा, जेवण केलं का? हो हो, जेवण झालेलं आहे माझं. येतो शुभम, काम आहे थोडं.
वॉच टाइम
बरं दादा, अवश्य जाऊ शकता तुम्ही लाईव्ह, काम करा आधी आपण.
दीड मिनिटाचा त्या चॅनलचा आपल्या दीडच मिनिटाचा व्हिडिओ होता. दोन लाख व्ह्यू आले तर वॉच टाइम चार हजार कंप्लीट झाला.
असं आपण इंस्टाला टाइमपास म्हणूनच I D उघडली होती इंस्टाची माझ्या, त्याच्यावर बरेच आपल्याला सपोर्ट केला आहे तुम्ही सर्वांनी. इंस्टावर आपले बारा हजार दोनशे फॉलोअर्स झाले आहेत. बारा हजार दोनशे फॉलोअर्स तयार केले आहेत. तसेच आपण युट्यूब आहे ना, तसेच युट्यूबवर किती दहा जरी झाले तरी बस आपल्याला, कमीत कमी दहा हजार तरी करा. हजार आणि दीड हजार आकडा स्वप्न आपल्याला.
वाढतात एका बाद दोन महिन्यात वाढले, सहा महिन्यात दहा हजार, दोन महिन्यात एका व्हिडिओवर दहा हजार होतात. एक व्हिडिओ व्हायरल झाला शॉर्ट तर दहा हजार. असं काय अवघड नाही.
करा फटाफट लाईक करा. तुमचा काम आहे थोडे, येतो शुभम, काम आहे थोडे.
दोघ जण आहेत टोटल.
करा लाईक करा, सबस्क्राईब करा.
मागल्या बॅकग्राऊंड मुळे काय की ते पुढचा आकडाच नाही गेला म्हणून असा हात करायला लागला, तो आकडा दिसायला लागला. किती आहेत ते.
हम्म.
एक होतं.
व्ह्यूज येणार आली आता पहिल्यासारखं.
पहिले मस्त आहेत गे, दहा वीस पंचवीस तीस साठ.
पन्नास पन्नास साठ साठ सत्तर जण एकदाच येत गेली पाहिजे.
टिक नाही गेले आता.
रेग्युलर लाईव्ह घेतली तर शेतात जाते, असं लाईव्ह बंद व्हायला. फर्स्ट टाइम होस तो रेग्युलर लाईव्ह राहावं लागते.
मेसेज करा, बोला, चॅट करा. लाईक केलं नसेल लाईक करून टाका लाईव्हला. तुम्ही जसे आपल्या या लाईव्हला लाईक करशाल तसे आपली लाईव्ह पुढे जाईल, पुढे लोकांपर्यंत जाईल, जास्त लोक येतील, चॅट करतील, बोलतील. आणि चॅट करता वेळी तुम्हाला पण मजा येईल बोलायला.
हो ना, त्या पोराजवळ आहे हो. तुझ्याजवळ आहे.
बाबा ठेवू का हो आता? अ पप्पा, पप्पा ठेवू का?
हा?
ठेवू?
हो.
बंद करू? भेटू.